राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. TV9 plus. कोल्हापुरात रिमझिम पावसाच्या सरी, मातीचा सुगंध दरवळला, हवेतील गारव्याने नागरिक सुखावले. गेले कित्येक दिवस उन्हाचा तडाखा करून लाही लाही झालेल्या कोल्हापूर व ग्रामीण भागातील नागरिकांना आज हवेतील गारठ्याने नागरिक सुखावलेच दिसत होते. पहाटे आणि आज सायंकाळी अचानक वारा सुटला आणि अक्षरशः कोल्हापूर ग्रामीण भागातील नागरिकांना पावसाने झोडपून काढले. ढगांचा गडगडाट आणि विजेंचा थयथयाट यामुळे जोराचा पाऊस सुरू झाला. गेले कित्येक दिवस उन्हाच्या तडाख्याने तावून सुकावून निघालेली जमीन देखील आजच्या पावसाने ओली चिंब झाली. आजच्या पावसामुळे मातीचा सुगंध आज सगळीकडे दरवळत होता. आज सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास अचानकपणे मारा केल्याने नागरिकांची धावपळ आणि व्यापाऱ्यांची त्रेधातिरपीट झाली.